लाडकी बहीण योजनेत एका चुकीमुळे अनेक महिलांचे अर्ज रिजेक्ट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांच्या केवळ एका चुकीमुळे त्यांचे अर्ज रद्द करण्यात आले आहेत. आता या महिलांना अर्जामध्ये दुरुस्ती करण्याची केवळ एकच संधी देण्यात आली आहे. त्यांनी एकतीस ऑगस्टपर्यंत आपले अर्ज दुरुस्त करून शासनाने नियुक्त केलेल्या संस्थेत किंवा ज्या मोबाईल क्रमांकावर अर्ज भरला होता त्या क्रमांकावरून ॲपद्वारे अर्ज सादर करावा. अर्ज रिजेक्ट झालेल्या महिलांना त्यांच्या मोबाईलवर मेसेज पाठवून याबाबत माहिती देण्यात येत आहे. या मेसेजमध्ये अर्ज रिजेक्ट झाल्याचे कारण स्पष्टपणे नमूद केले आहे. त्यामुळे महिलांना कोणती कागदपत्रे अपूर्ण आहेत हे सहजपणे समजू शकते. त्यांनी या संधीचा फायदा उठवून आपले अर्ज दुरुस्त करावेत. यामुळे त्यांना शासनाच्या योजनांचा लाभ घेता येईल. अनेक महिलांनी आधार card, ration card, bank खाते क्रमांक, रहिवासी पुरावा, हमीपत्र, परराज्यातील रहिवासी पुरावा आणि लग्नानंतर निवासाचा पुरावा, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला यासारखी आवश्यक कागदपत्रे अपूर्ण किंवा अस्पष्ट भरली आहेत. या कारणांमुळे अनेक अर्ज रद्द करण्यात आले आहेत.